राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 124व्या जन्मजयंतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे मेंदू विकार व मेंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. पानाबाई लक्ष्मीचंदजी रुणवाल, सुनीलजी लक्ष्मीचंदजी रुणवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुणे, बिजापूर येथील रुणवाल परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन मंगला सतीश रुणवाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झालं. या प्रसंगी बडीसाजन ओसवाल श्रीसंघाचे अध्यक्ष पेमराज बोथरा, उद्योजक संतोष बोथरा, सतीश बोथरा, रोहन बोथरा, जैन सोशल फेडरेशनचे CAIP Ajay Mutha, Satish Lodha, Subhash Munot, Prakash Shallani, doctor Ashish Bhandari, मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर गौतम काळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात अजय मुत्था यांनी रुणवाल परिवाराचं हॉस्पिटल सेवा कार्यात मोठं योगदान असल्याचं सांगितलं.
आज मेंदू विकार व मेंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजक स्वर्गीय पांडवबाई लक्ष्मीचंदजी रुणवाल व स्वर्गीय सुनीलजी लक्ष्मीचंदजी रुणवाल यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सौ मंगलाताई सतीशजी रुणवाल, विजापूर, पुणे हे आजच्या या शिबिराचे आयोजक आहेत, जे की आपल्या आनंदऋषीजी हॉस्पिटलचे प्रमुख आधारस्तंभ आदरणीय प्रेमराजी बोथरा, आदरणीय संतोषजी बोथरा व आदरणीय सतीशजी बोथरा यांच्या त्या भगिनी आहेत. आणि आनंदऋषीजी हॉस्पिटलचं जे काही निर्माण झालं आहे, आज आनंदऋषीजी हॉस्पिटलची जी काही प्रगती आहे त्याच्यामध्ये बोथरा परिवार आणि रुणवाल परिवार हे एक प्रमुख आधारस्तंभ आहे. आनंदऋषीजी हॉस्पिटलचा असा एकही उपक्रम नाही की ज्याच्यामध्ये त्यांचं मार्गदर्शन नाही, योगदान नाही. त्यांचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिकरित्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये बोथरा परिवाराचं पूर्ण सहयोग आहे. आणि जी काही आनंदऋषीजी हॉस्पिटलची आज प्रगती आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे बोथरा परिवार आहे. तर बोथरा परिवार व आमच्या भगिनी सौ मंगलताई यांचंही या आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या वाटचालीमध्ये खूप मोठं योगदान आहे. त्यांचं आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मागच्या 6 वर्षामध्ये ज्या काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम होत आहे त्यामध्ये एक महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे फिजिओथेरपी डिपार्टमेंट. डॉक्टर प्रसाद जोशी हे वेगवेगळ्या रुग्णांना तिथे ते फिजिओथेरपीमध्ये व्यायाम शिकवून वेगवेगळे मानेचे, मणक्याचे विकार, मानेचे विकार यामध्ये जे काही त्रास होतोय त्या त्रासासाठीचं डिपार्टमेंटचं पूर्ण पालकत्व या मंगलताई सतीशजी रुणवाल परिवारातर्फे घेण्यात आलं आहे. मला सांगण्यात येथे खूप अभिमान वाटतो की आत्तापर्यंत 3000पेक्षा जास्त रुग्णांनी याचा लाभ घेतला आहे आणि नगरचेच नाही तर बेंगलोरपर्यंतचे रुग्ण आज ॲलोपॅथीमध्ये बरेचसं MRI करून, त्याच्यानंतर वेगवेगळ्या शस्त्रक्रिया करून, महागडे औषध घेऊन सुद्धा ज्यांना फरक पडला नाही असे काही रुग्ण आउट ऑफ महाराष्ट्रामधून विमानाने नगरला आले आणि या डिपार्टमेंटमध्ये जे काही सेवा शुश्रूषा चालली आहे त्याचा लाभ घेतला आणि ते पूर्णपणे बरे झाले.
मंगला रुणवाल यांनी हॉस्पिटलचा देशभरात नावलौकिक असल्याचा अभिमान असल्याचं म्हटलं.
जी हॉस्पिटल पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतमध्ये एकदम प्रसिद्ध सगळे डॉक्टर्स, मला याचा अनुभव आहे. डॉक्टर काळेंनी माझ्या मागच्या वर्षी मला चक्कर येत होते, तर डॉक्टरनी मला बरोबर सजेशन केलं, त्यांनी माझी चक्कर पूर्ण बंद झाली. आणि उद्या माझ्या पोता मुलाच्या मुलाचा वाढदिवस आहे, म्हणून आज मी हे शिबिर घेतले. आणि आज रक्षाबंधन, माझे तिन्ही भाऊ, बाकीचे सगळे माझे सहकारी सगळेजण, आज रक्षाबंधन, सगळ्यांना माझ्यातर्फे सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. आणि सगळे सहकारी यांना, सगळ्या डॉक्टर्सना आमच्यातर्फे सगळ्यांना रुणवाल परिवार, बोथरा परिवारतर्फे हार्दिक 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 स्वागत.
अपस्मार, पक्षाघात, नसांचे विकार, स्नायूंचे विकार, मल्टिपल स्क्लेरॉसिस, मायस्थेनिया ग्रेव्हिस असे विविध आजार येतात. कधी कधी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे नसांची कमजोरी, तसंच डायबिटीस, किडनी प्रॉब्लेम याच्यामुळे नसांची कमजोरी हे विकारही आपण बघतो. आजच्या शिबिरामध्ये नसांची तपासणी आपण माफक दरात करतोय. तसेच अपस्माराच्या पेशंटसाठी EEG नावाची तपासणी पण आपण कमी दरात करतोय. आपले MRI व CT scan बाहेरच्या हॉस्पिटलच्या तुलनेत आधीपासूनच कमी दरात आहेत. तरी सर्वांनी आजच्या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
या शिबिरात 105 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले.
स्वर्गीय श्री सुनील लक्ष्मीचंदजी रुणवाल यांच्या सुशिक्षित सौ मंगला सतीशजी रुणवाल, विजापूर, पुणे. श्री प्रेमराजी बोथरा, श्री संतोषजी बोथरा, श्री सतीशजी बोथरा, रोहनजी बोथरा, सर्व बोथरा परिवारांचं मी जैन सोशल फेडरेशन व आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच आजच्या शिबिराचे तज्ञ डॉक्टर डॉक्टर गौतमजी काळे, मेंदू विकार तज्ञ, यांचा मी जैन सोशल फेडरेशनतर्फे अत्यंत आभार मानतो व सर्व रुग्णांचा मी आभार मानतो. जय महावीर जय.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.